मागील काही दिवसांपूर्वी अक्कलकोट रोड येथे रात्रीच्या वेळी घरफोडी व मोटारसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व त्यांच्या पथकाने गुप्त बातमीदारामार्फत व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करून एका आरोपीस ताब्यात घेतले. याबाबत आरोपी शुभम अशोक मडिवाळ, वय 20, राहणार हनुमान मंदिराजवळ, दोड्डी रोड, कुंभारी, सोलापूर, हा महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्ड येथे संशयितरित्या फिरत असताना त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे तपास केले असता त्याने दोन मोटारसायकल अक्कलकोट रोड परिसरातून चोरी केल्याचे सांगितले व तसेच समर्थ रेसिडेन्सी येथील बंद घराचे कुलूप तोडून त्याने 0.5 ग्रॅम वजनाचा सोन्याचा बदाम व रोख 40,000 रुपये चोरल्याची कबुली दिली. आरोपी शुभम मडिवाळ याच्याकडून गुन्हे शाखेच्या पथकाने दोन मोटारसायकली, एक सोन्याचा बदाम व 25,000 रोख रक्कम असा एकूण 95 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त दीपाली काळे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, सतीश काटे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली.